सगळ्या चाचण्या झाल्या ते आता पूर्वपरीक्षा आल्या, बघायचं आता त्या पूर्वपरीक्षेत काय होतंय आपलं.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwaमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो खटावच्या सातबारा या मैदानात आणि या सातबारा मैदानाचा गुलालाचा मानकरी चितळीचा चंदर. तर या बैलाची आज आपण मुलाखत घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, कसं नियोजन झालेलं चंदरचं?
आज नियोजन आमचे महाराष्ट्र केसरी ड्रायव्हर सुहास ड्रायव्हर चित्ती आणि बैलगाडी क्षेत्रातला नियोजनाचा बादशाह विजू मदने फलटणचे यांनी नियोजन केलं होतं आजचं.
अ, कोणावर पडलाय चंदर आज?
आज चंदर भोरचा परशा म्हणून वासरू होतं, दुसरं कोंड होतं, त्याच्यावर राहिली आपली गाडी ओपनच्या मैदानात.
गाडी गटाला कशी पडली काय?
गटाला तर चांगली पळाली, त्याच्यापेक्षा जास्त सीमीला पळाली. आपल्याला कोणाच कमी माना नाही, पण सीमेला बैलांना आज त्याचं स्पीड दाखवून दिलं. अख्ख्या मैदानात मैदानात एवढ्या फरकाने सीमी काढला नाही तेवढ्या बैलांना फरकाने सीमी काढला, चांगल्या गाड्यात काढला.
अ, काय सांगाल चंदरचं वैशिष्ट्य आज काय जाणवलंय काय?
आज वैशिष्ट्य म्हणजे आज बैलानं आज आल्यापासून बसला नाही बैल, काय का एक थोडंसं खाल्लं असेल. आज बैल वेगळाच धावत होता, बैल माराय पण लागला होता आज. त्यामुळे आम्हाला गटालाच कळलं होतं की बैल आज काय ना काहीतरी करणार शंभर टक्के. आणि त्यात सीमेला बैलाच्या म्हणजे अंगावर चांगली गाडी लागली. मग काय म्हटलं, संपला विषय, म्हटलं बैल गाडी पास होऊनच देत नाही आपला. आणि त्यात वासरू बी आपल्याला म्हणजे चांगलं होतं ना, बैलाला ज्या दिवशी बैल पुरला त्या दिवशी बैल राहिला शंभर टक्के.
अ, त्या वासराबद्दल काय सांगाल?
वासरू तर एक नंबर आता चालू ते चांगलंच वासरू पळतंय आणि मोठ्याच पायऱ्यात बैल ते वासरू पळतंय. आज त्या दोघांचं बी फोन एकमेकाला झाला, त्यातनं पायरा झाला आपला.
चंदरचा किती गुलाल आहे आजचा काय?
शो आजचा गुलाल चौधरवाडीत मोठ्या मैदानात बैल तेवढा राहतोय, असं म्हणजे बारक्या मैदानात बैल राहत नाही. ज चौधरवाडीचं मोठं असू द्या, एकसठ फाटा माळशिरस असू द्या, जिथं बैलाव मोठं मैदान आणि शेजारी बैलाव गाडी मोठी, तेवढा बैल शंभर टक्के फायनलला राहणार.
अजून अ, चंदरबद्दल काय सांगाल, कुठनं घेतलेलं आहे काय,
घरच्याच घ्यायचं असा बैल आहे. बैल आता सायदाती होईल बा, पण ट्रेनिंग पहिलं म्हणजे ना आपल्या इथं स पाच सहा वासरा आहे ते पारंपरिक नाद आहे.
कसं ट्रेनिंग वगैरे त्याला दिलं पहिलं?
सोळा ड्रायव्हर चित्ती म्हणजे हे महाराष्ट्र म्हणजे बऱ्या मोठ्या मोठ्या मैदानात राहिलेलं आहे ते ड्रायव्हर, त्यांनी नियोजन केले.
महाराष्ट्र नाव. आणि नंतर मग चंदरला ट्रेनिंग वगैरे कसं काय काय दिलेलं काय कसं काय?
काय आपलं अवताला हाणणे, फेरे काढणे एवढंच.
आणि मग त्याच्यावर अ, म्हणजे फेरायला कुठलं बैल वगैरे काय?
आपल्या इथं घरचे बैल आहे, ब तो बी चांगला पळतो. आणि अमरापूर फाटीला म्हणजे येतात आपले बैल, एकमेकाचं सल्लं घेऊन फेरा टाकतो, म्हणजे दोन्ही बैलाला फेरा पाडावा असं फेरा काढतो आम्ही.
आणि नंतर मग आदतला पहिला गुलाल कुठला केलेला त्यानं?
आदतला पहिला गुलाल आदतला गारवाडीत गारवाडीत केला होता.
गारगड. त्याच्यावर कोण पडलेला काय?
लक्ष घरचाच बैल.
लक्ष घरचाच बैल, घरचीच गाडी पाहिली होती.
घरचाच बैल तुमच्या. आणि मग त्यानंतर प्रवास कसा काय झाला त्याचा?
तिथनं परत बैलाचा काळ म्हणजे बैल म्हणजे बैलाचं काय वैशिष्ट्य आहे कोणास ठाऊक, बैल पाच सहा मैदान पाच सहा महिने बैल असा राहतच नाही. गाडी मस्त पळणार, गटाला पळणार, सीमेला पळणार, कारण काय ना काय तर थोडक्यात होणार. पण आज समजा लकच म्हणायचं, सांगितलं.
अं, काय सांगाल अजून चंद्राविषयी? नंतर मग आदत नंतर कुठल्या ह्याला?
आदत नंतर वाघेरीच्या बादलवर एकसष्ट फाट्याला बैल राहिला. परत नंतर अं, हा हिंदकेसरी बैला तिथं वाघेरीच्या बादलभर राहिला होता बैल, तिथं चार नंबर केला.
एकसष्ट पासष्ट हिंद केसरी.
आणि नंतर चौधरवाडीला मान्याभाई म्हणून आहे पुण्याकडला बैल, तिथं चौधरवाडीत चांगला सेमी, तिथं पण चांगला सेमी लागला बैलावर, चांगली गाडी लागली, बैलानं पासच होऊन दिली नाही.
मान्याबाई. म्हणजे का? आणि मोठ्या म्हणजे असं जे नामांकित मैदान राहते असतोय त्या ह्याच्यात अं, चंद्र राहतोय, काय सांग
हा शंभर टक्के राहणार. ज्या दिवशी त्याला नशीब नशिबाची बी साथ पाहिजे, बैल पण पोहतोय आणि मोठं मैदान आणि मोठी गाडी शेजारी बैल राहिला समजायचा असं आहे.
आज अं, काय सांगाल अजून अं, चंद्राविषयी अजून?
अजून काय तेव्हा बैलानं सगळी स्वप्न पूर्ण केली ती. बघूया आता सगळ्या चाचण्या झाल्या ते, आता पूर्व परीक्षा आल्या, बघायचं आता त्या पूर्व परीक्षेत काय होतंय आपलं.
कशी तयारी चालू आहे त्या ब-
चालले अजून, ही काय आत्ताशी बघा सुरुवात झाली सहा महिन्यानंतर. बघूया आता पहिले म्हणजे घटक चाचणी तरी झाल्या, आता बघूया
आणि नंतर आता चंद्राचं नियोजन कसं असणार, कुठल्या ह्याच्यात असणार आहे?
नियोजन. आता बैल महिन्यालाच पळेल अकरा तारखेला.
अकरा अकरा नंतर मग
अकरा नंतर पंधरा एकोणीस,
किती अं, दिवसाच्या गॅपनं काढताय का?
चार दिवस बैलाला गॅप ठेवतो आम्ही.
चार दिवस.
बैल तसा दोन दिवस गॅप असला तरी जास्तच पळणार, पण कशाला मुक्या जनावराला बोलता येत नाही हो, त्याला गॅप देतच राहायचं आणि रोज त्याला व्यायाम द्यायला लागतोय, असं करायला लागतंय.
किती मिनिट अं, चालवताय किती काय?
नाही नाही, चालवण्यापेक्षा आम्ही आवतच जास्त आणतो त्याला.
हो.
म्हणजे दोन तीन बैल बदलायची ह्यो असाच, म्हणजे पंधरा वीस मिनिटं अर्धा तास तरी बैल आवत ओढतो रोज म्हणलं तरी.
आता पण त्याचा ता-
आव ताव काही मारलं हेच व्यायाम.
स्वभाव रागीटच आहे.
रागीट स्वभाव म्हणजे त्याला म- त्याच्या मनात असलं का नाही मग तो काय बी करणार, कोण बी असू द्या मग असं आहे.
आणि कुठल्या खांदी पळतोय?
दोन्ही खांदे बैल आज तसं बैलाचं स्पीड म्हटलं तर उजव्या खांद्याला जास्त, पण आज तिन्ही फेरं बैल डावीनंच आणला आम्ही, कारण ते वासरू एकच खांदे उजव्या खांदे होतं, आपल्याला काय अडचण येत नाही. दोन्ही खांदे तर दोन्ही खांदे, पण दोन्ही खांदे म्हणजे उजव्या खांद्यानं आतनं पळतो, कारण स्पीड भरपूर लावल्यामुळे एखाद्या वेळी कडन गाडी सरकते, पण डाव्या खांद्यानं आपण अं, कुठं बी असू द्या कडन हाणतो आपण, डाव्या खांद्याला आलं की कडन हाणतो गाडी.
कुठल्या कुठल्या बैलांना पळलाय आपला?
आपला बैल वाघेरीच्या बादलभर पळलाय, घुले पाटलांचा पक्षाभर पळलाय, बरीच बैल पळाले ते बैलाभर. नाईन वन सिक्स वजिरा आहे, बरीच बैल आहे ते.
मान्याबाई.
हम्म.
आणि आता कुणावर पळायची इच्छा आहे काय?
अं, नाही काय असं
पैराला वगैरे काय अडचण वगैरे आता?
अं, बघू आपलं ते आमचं आता आम्ही काय केलंय, आम्ही श- आता क्षेत्र कसं झालंय सगळ्यालाच माहित आहे, म्हणून आपले आपले फलटणचे विजूमधने ह्यांच्याकडे नियोजन देऊन टाकले. आज त्यांनी पाचवं नियोजन केलं आणि गाडी गुलालात राहिली.
अं, धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद, thank you.
धन्यवाद.